माझा बाय पार चढलाच नसता मग.
चालला असता पार्थ, काय बघशील तू? पार्थ तुझी आठवण काढतो आम्ही. नाही नाही भारी आहे ना.
अरे नको माझा आई पाय दुखतो जरा मळतं.
चल चल आता. हे बघा मंडळी, हे मंदिर आहे.
काढली मी पण कुडवाळीच आहे रे.
वय.
एका एका घे, एका घे. अगरबत्ती पण ठेव.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सर्व गँग आहे आपली.
नवरदेवा संग बोलतो का रे
मंडळी सगळे जमलेले आहेत आता आणि जस्ट आता देवाला आपण गाराणं घालून नेहमीसारखा आपण आता निघणार त्र्यंबकेश्वरच्या दिशेने.
राजू?
आज पहिल्यांदा माझ्या आई पप्पा पण आले आणि पप्पांनीच आपण गाराणा वगैरे घातलाय. तर चला आपला प्रवास नेहमीसारखा सुखकर हो हेच ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. चलो. हे किल्ले आहेत दोन, ते एकाच वळणावरती आहेत सरळ. तर ते दोन किल्ले आपल्याला एक्सप्लोअर करायचे. तर आता काही मंडळी बघा हे वयस्कर पण आहेत, माझे आई पप्पा, राजूची मम्मी वगैरे. आता तिथे एक डिसिजन घेतला जाईल फक्त. तिथे जर सपोज गर्दी असेल, आपण तिथे गेल्यानंतर काय करणार आहे की पहिला नाश्ता नाही करणार आपण. दरवेळी आपण जेव्हा ट्रिपला जातो तेव्हा आपण पहिला फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करून मग आपण ट्रेक चालू करतो. पण आपण जर मला वाटतं की आपण जर लवकर लाईन लावले ना तर जास्त वेळ नाही लागणार. दीड ते दोन तास जर लाईनमध्ये दर्शनासाठी लागले ना तर आपण लावावे असं मला तर वाटतंय. कारण ट्रिप आठ वाजता जरी जरी चालू झाली ना तरी दहापर्यंत आपण पोहोचू शकतो. आपण दीड ते पावणे दोन पर्यंत आपण खाली जेवायला येऊ शकतो. हॅलो मंडळी, तर आता आपण आहे ना कल्याणपर्यंत आलोय. म्हणजे इथून पुढे अजून एक तीन साडेतीन तासचा रस्ता आहे. तर मागे थोडासा कंटाळा आला म्हणून पुढे आलो जरा राजूबरोबर गप्पा मारायला. राजू आपला फुल मॅनेज करून आलाय सगळं. आता कसं आहे, लग्न ठरलेला माणूस आहे, त्याच्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही आपण.
यायचं ना सगळ्यांनी लग्नाला माझ्या.
नाही, राजूच्या लग्नाला आपण जाऊया. फक्त मधला दिवस ठेवलाय म्हणून, नाहीतर करूया आपण, मॅनेज करूया काय. तर राजूच्या लग्नाचा ब्लॉग आलाच पाहिजे भाई, टाकायचा आपण मस्त पाहिजे. तोपर्यंत आपण फेमस व्हायचा.
मंडळी पोचलोय आपण.
ए रोहित, मला घे, मला घे.
सव्वा तीन साडेतीन झालेत. राजू बोलतोय मला ब्लॉग मध्ये घे आणि मीच दिसत नाही तर राजू कुठून दिसेल इथनं? <laughs> एवढा अंधार आहे.
अरे इकडून इकडून इकडून
तर काय झालंय माहितीये,
इथून जाऊ.
आता इकडून नाही, इकडून समोरून हा बघा, हा सरळ रोड आहे. काही लोक जे आहेत ना आता आपले पूर्ण ते फ्रेश वगैरे व्हायला थांबलेत आणि आपण तिघजण तोपर्यंत असं एक ठरवलं की आपण एक राऊंड मारून बघून येऊ की गर्दी किती आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल बरोबर.
एक राऊंड मारून म्हणजे ती वाटतं वेटलेस आहे. नाही नाही, मंदिर कुठे ओपन चालू आहे? मंदिर साडेपाच वाजता ओपन होतं.
तर राजू, विनायक आणि मी आहे.
Hi guys.
चलो बघून येऊ. एक दहा पंधरा मिनिटं लागतील. आपल्या समोरच दिसतंय ते मंदिर, फक्त लाईन किती. आता गेट साडेपाचला उघडतं, इथल्या लोकल माणसांनी सांगितलं आपल्याला. तर बघू, गाडी आपली लवकर आली आहे, त्याच्यामुळे दर्शन पण लवकर भेटावं अशी अपेक्षा आहे आमची. बघूया किती वाजता भेटतंय. म्हणजे आपण बघून आलो, जास्त नाही आहेत, तीस ते चाळीस लोक लाईनमध्ये. मंडळी आता ना गर्दी भरपूर झाली आहे बघा. चलो मंडळी ना आता लाईन चालू झाली आहे बघा. आपण आता पूर्ण गेटवरती आलोय. हे बघा इथून आता हे आतमधली लाईन बघू शकता तुम्ही. आता आतमध्ये आपण ना झिगझॅगमध्ये आपण घुसलोय जस्ट. म्हणजे ना सकाळी लवकर आल्याचा हा एक फायदा आहे की फटाफट आपल्याला दर्शन भेटू शकेल. नाहीतरी बघू शकता झिगझॅग किती आहेत ते. बापरे, आमचे पप्पा धावतायत बिचारे. हे बघा, इथे व्हर्च्युअल दर्शन करायचं असेल ना तर सरळ कॅमेरा लावलेला आहे. आणि हे आतमधले ना हे बघा मंडळी, हे मंदिर आहे आणि बाहेरून आहे ना हे काम चालू आहे ना, त्याच्यामुळे हे पूर्ण त्या वगैरे लावलेलं आहे. आणि हे त्रिशूळ बघताय तुम्ही. आणि हा बाहेरचा परिसर आहे पूर्ण. तिथे प्रसाद वगैरे भेटला. आणि ही बघा ही लाईन दिसते ना तुम्हाला, ही जी जाते आतमध्ये. पण आतमध्ये गेल्यानंतर पण तुम्हाला एक वीस ते पंचवीस मिनिटं आरामात लागतात, म्हणजे एवढी गर्दी आहे. चलो मंडळी ना दर्शन वगैरे झालंय. आतमध्ये ना शूट करायला वगैरे काही देत नव्हते, त्याच्यामुळे बाहेरूनच शूट केलं. जो हा पोर्शन आहे. आता इथून इथे प्रसाद भेटतो, फोटो वगैरे काढले आणि आता निघतो. नाश्ता करून आता आपल्याला ब्रह्मगिरी दुर्गा भंडारला आपल्याला जायचं आहे परत. तर मग चला पहिला नाश्ता करू, नंतर मग हॉटेलला जाऊ आणि मग निघू तिकडून. चला चला, वाटलं नव्हतं आपल्याला भेटेल दर्शन, पण तीन तासामध्ये दर्शन भेटलंय. चलो.
आपण आहे ना परत हॉटेलमध्ये आलो दर्शन घेऊन आणि फ्रेश वगैरे झालो. आता नाश्ता करणार आणि मग आपण आपल्या गडाच्या भटकंतीला सुरुवात करू. एक दोन तासाचा रस्ता आहे, दोन तास आपण फिरणार वरती आणि मग परत खाली येणार. बघू, एक ते सव्वा एकचं टार्गेट आहे, मॅक्झिमम दीड. त्याच्यापेक्षा जास्त उशीर झाला तर मग घरी जायला लेट होईल. तर चला फटाफट इथून नाश्ता करू आणि मग वरती आपण चढायला निघू. तर आई बोलते मी पण येते म्हणून, पप्पा इथेच थांबतील, बाकी आम्ही सगळे जाऊ. मंडळी हे बघा, हे ना हे तीर्थराज कुर्शावत तलाव आहे इथे आणि हे त्याचा मुख्य प्रवेशद्वार आणि इथून आतमध्ये असं हे बघा मस्त आहे, जबरदस्त. त्याची तटबंदी पण बघा एकदम प्रॉपर ना असं केलंय, म्हणजे काळ्या दगडांची आहे. नाश्ता वगैरे केला आपण आणि निघालो आपण दुर्ग भंडारा आणि ब्रह्मगिरी किल्ल्यावरती. तर जास्त लांब नाही आहे इथून, मला तरी दिसतो एक अर्ध्या ते एक तासाचं असेल रनिंग. पण आता सगळे एजेड लोक पण आहेत, माझी मम्मी, राजकुमारची मम्मी. तर एक दीड तास आपण पकडून चालू. आता बाकीचे पुढे गेले, पप्पांना आम्ही हॉटेलला सोडायला आलेलो कारण ते वरती येत नाही आहे. तर मंडळी हे बघा, इथे ना आपल्याला लेफ्ट साईडलाच एक तलाव भेटला, मोठा तलाव आहे आणि क्लीन आहे, शार्प क्लीन आहे, एक नंबर. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी क्लीन. चला तुका काय चालूक नाही होता पटापट. चला चला, प्रवीण आपला लगेच दमता ना, कसा आता पाच मिनिटाच्या अंतरावरती कामाक आहे ना, त्याच्यामुळं मग इथून किल्ला ना चालू होतो मित्रांनो.
दमत नाही मी, दमत नाही मी.
हे बघा इथून पायऱ्या आहे, बघूया किती वेळ लागतो. आणि हा बघा नकाशा इथे दिलाय की वरती फिरायचं कसं आपण. गडमाथा, श्री चक्रकर स्वामी मंदिर, गौतम श्री गोमुख
अजून कोण राहिले मागे?
आणि माहिती
काकी कुठे आहे?
ती पॉज करून वाचून बघा तुम्ही. बाकी आता आम्ही चाललो. एक दांडो घेतला, चढायला होणार नाही. राजू तुझ्यासाठी घेतलाय दांडा मी, पाहिजे तुला? हां काय चल, म्हातारा झालाय. मंडळी वरती जायला आहे ना, हे बघा एंट्री फी आहे एक वीस रुपये आहे पर पर्सन, प्रति व्यक्ती वीस रुपये. पंचवीस जणांचे तिकीट्स काढले आपण, पाचशे रुपये बरोबर झाले. तर हे मेंटेनन्स वर्कसाठी आपण त्यांच्याकडून ते ते आपल्याकडून घेतात. आणि हे जे धावत आहेत ना दादा, हे आपल्याला डिफेन्समधून आहे म्हणून सांगत होते. जबरदस्त काय फिलिंग होते त्यांची, त्यांना फ्रीमध्ये जाऊ दिला. भारी वाटतं ना अशा वेळी.
Yes yes.
हे यार आपले डिफेन्स आर्मीवाले लोक गड फिरतात आणि त्यांच्यासाठी स्पेशल सर्व्हिस पण दिली जाते
फ्री ऑफ कॉस्ट आहे ना.
Free of cost.
पहिली गोष्ट आवड महत्वाची. आता काय माहिती काही लोक लग्नानंतर येणार नाही येणार, बरोबर ना?
हम्म. बरोबर आहे.
काय दमलात की हो काकी, दमलात की काय?
नाही, बोलू नका, बोललात मग अजून धमाल.
बोलू नका. हा चढशील नाही मग हा जाऊ दे, चढ चढ, ढोरा पाटा राखू.
ही आमची आई आहे, तर ती आता दमत दमत चालली आहे.
जमलं?
हे काय पडला बघ तुझा.
हा बरं झालं.
हे काय आहे?
हे काय मुक्तादेवी मंदिर यार, बांधकामच एक नंबर आहे लोकांचं. हे बघा भारी. चला आता पुढे. आपल्याला मागे ना एक गंगाद्वार लागलं, पण आता आम्ही तिथे नाही गेलो, तिथे न जाता आपण सरळ आलो. बघू येता येता जर ते तिकडे झालं ना तर तिकडे जाऊन येऊ, कारण ते तिथे एक तलाव देखील आहे. बघा आता तरी सरळच आहे, अर्ध्यापर्यंत आलो आहे. बघा हे बघा, हे वरून तुम्हाला दिसत असेल, एक थोडासाच पट्टा बाकी आहे. चला आज गर्दी कमी आहे, कशी आहे माहीत नाही, पण येत आहेत लोक आहेत बघा. आणि इथे ना काय काय ठिकाणी असं लिहिलं आहे, जागेवा कोमजेत आहे धरणीय माय, दुष्काळी क्षेत्र पसरवत आहे आपलेच पाय. म्हणजे वनराया वाचवण्यासाठीचा संदेश. मंडळी हा व्ह्यू एक नंबर. आपलं हॉटेल पण इकडेच आहे ना? बरोबर, या तलावाजवळून आपण आलेलो. मी तुम्हाला मागाशी हा तलाव दाखवलेला. हा पण बेकार दमलो बाई, बेकार, पण थकायचं नाही. वाव एक नंबर.
अभी वो मस्त है.
हा ना, कॅमेरात काढला पाहिजे.
जीन्स जीन्स फोल्ड कर लाव मेरे को तो.
जमला
तू मगाशी पडली काय? नाही ना, आवड तो पडली.
नाही? हो नाही, ही नव्हती, दुसरीच होती, पण सेम ड्रेसिंग.
अच्छा, ती नव्हती का?
तिकीट चेक होतोय बरं का, तिकीट होय होय होय, तिकीट पण आणले, तिकीट सोबत माणसं पण आणले. चला अवघड आहे. विनायक हा घेरा बघा केवढा आहे. विनायक
एक फोटो अक्षय मोबाईल लेना.
अरे एक नंबर हो, माणूसच आहे हो.
तू चल तू चल.
एका नळिया दिला म्हणून त्या गाव.
त्या बघ तिकडे.
चल बघू नकोस.
आमची आई आधी पहिल्यांदा गड चढताय. वा वा वा, म्हणजे तरुण पोरांका लाजवत. उदाहरणार्थ ह्या बघा बाजूक होय ना रश्मी, उदाहरणार्थ ह्या बाजूक.
पाठीच आहे पाठीच आहे. होय.
हो, आम्ही सकाळी दर्शन घ्यायला गेलो ना त्र्यंबकेश्वरला.
सकाळी लवकर यायचं होतं.
आणि सगळी बघितलं.
हे बघ हिरवं मस्त.
तो बघा तो एंड आहे.
अजून किती वरती आहे?
अजून महापाय वर चल.
आई सावध पाय टाका.
हा फक्त पाय बरोबर टाक व्यवस्थित. बस. हा आई जमताय ना? किती मुलं?
या पायऱ्या उचले रे.
तू ढोपराचा पट्टा आणायला पाहिजे होता, पण भारी वाटतंय ना?
थंड वाटत त्याच्यामुळे काय वाटत नाही, पण पाय माझा बाय पार चढलाच नसता मग.
हा चालला असता पार्थ. काय बघशील तू? पार्थ तुझ्या आठवण काढतो आम्ही.
जय श्रीराम.
चला
हे बाई ते गोवा आहे.
कुठे चाले?
महाबळेश्वरला चालले, महाबळेश्वर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे
बोलू नको, तुझा स्टॅमिना जाईल. न बोलता चल. नाही नाही भारी आहे ना.
अरे तुझ्या म्हणू नको, माझा आई पाय दुखतो जरा पळतो.
चल चल आता. हर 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 हर. चल आता आई जास्त नाही हा, जरासाच आहे आता. चल
या पायऱ्या उंच होत ना म्हणून भारी माझ्या त्या ढोपरा.
चल चल, काय नाही झाला आता, जरासाच आहे.
महादेव माझा करीत बस.
झालं झालं.
स्वागत.
असं काय आणत असते बॉटल वगैरे? हां, आणि तू फक्त चालत यायला एवढी दमली. हां,
काय करता?
काय करणार म्हणजे?
मी तरी चालले, राजूच्या आई मागच गेली. मी नाही म्हणे होते आणि राजूच्या आई जाऊया म्हणे.
पण आलंच म्हणून बघितलंच नाही एवढा. हा मग आता काय जातं तर काय झोपलो असतं जाऊन अजून का येशी की परत?
आता बस.
हा
आता तुझी पिकनिक असली असली तर नाही होय.
मग कसली हवी?
सरळ रस्त्याची.
सरळ रस्त्याची पिकनिक असता.
असले पिकनिकला नको बाबा माका हानू आता.
आपण आता शिवनेरीला जाऊया पुण्याला.
खायचं शिवनेरी
येशील ना? खरंच? हा,
नाही, मी अक्कलकोटला येणार.
अक्कलकोटला पण जायचं आता. शिवनेरीला येशील ना? आता तर म्हणत होतं नको थांबूया म्हणून, चल फटाफट फटाफट.
नाही, आता माझा ना पाय होय दुखू लागला त्या उंच पायऱ्या चढू लागले ना. हे माझं पाणी काढलेलं आहे ना डोपरातला.
ए राजू ये फटाफट, तुझ्याशी बोलायचं आहे, लवकर ये. मंडळी आपण ना एकदम वरती टॉपला पोहोचलोय आणि टॉप नंतरचा व्ह्यू आहे बघा, काय जबरदस्त आहे. वाव. हा बघा, थांब, हे बघा आपले सगळे मंडळी आले आहे, ऑलमोस्ट सगळे आहे, दोन चार लोक सोडले तर. आणि हा एरिया, इकडे पण जात आहेत लोक. नाही हा रे, इकडे पण गेलेत. इकडे काय आहे? चला आपल्या मागच्या दिशेला दिसते ना ते जटा मंदिर.
पप्पा झोपला.
आई आता थोडी दमायला आले, पण लय चालले. आता उतरताना तिचा स्टॅमिना समजेल की खरी दमली आहे की नाही दमली आहे ती. हे बघा ते मंदिर आहे. हे बघा इथून पाणी भरतंय समोर. गोदावरीचं पिण्याचे पाणी आहे.
अच्छा, इथं पण मंदिरात गेला जाऊन आला, परत पुन्हा काढावं लागणार आता मूळ गंगा मंदिर. चल, पुन्हा येत आहे, पुन्हा येत आहे. श्री चक्रधर स्वामी मंदिर आहे ब्रह्मगिरी. चलो मंडळी, आता फक्त शेवटचा पॉईंट जटा मंदिर, आणि मग तिकडून सरळ खाली उतरायला लागणार. ते जे एक समोरचं एक टोक दिसतंय तिकडे जाणं खूप कठीण आहे, लांबचा रस्ता आहे. इथून हाय मधून रस्ता, तो बघ हे विनायक, तो बघ जातात तिकडून.
आहे आहे, जाऊया जाऊया.
म्हणजे तिकडून जर असा गेला तर तिकडे भेटता येईल, आणि मग दहा मिनिटाचा रस्ता असेल तो वरती जाऊन यायला, जास्त वेळ तर नाही लागणार.
हम्म, जाऊया. हम्म. बघूया बघूया, पुढे जाऊन समजेल.
बघूया, पॉसिबल झाला तर जाऊन येऊ, नाहीतर मग घरी. आता एक वाजला ना रे, एक वाजला, एक वाजून गेला.
तेवढाच. हम्म. तेच बोललो ना, तीन पर्यंत उतरला पाहिजे खाली.
आपण जाणार कधी खाली, जेवणार कधी आणि निघणार कधी,
तीन पर्यंत खाली उतरलो तर चार पर्यंत जेवण होईल.
जेवलं जेवलं की लगेच या.
आणि साडेचार पाच वाजेपर्यंत निघू.
मग ओंकार, ए ओंकार, तुझा फोटो काढलेस की नाही?
आमच्या ग्रुपमध्ये आहेत ना दोनच शायनर आहेत फक्त, बास,
नाही काढत आहेत रे लोक.
अरे मग.
फक्त दोन शायनर.
येतच नाही काढून काय
आता कॅमेरा जपतो सरळ.
आम्ही सांगितलं विचारू.
हे आहे मित्रांनो जटा मंदिर. हा, हे लास्ट आहे.
ए नाही हो, ती विहीर होती ती.
हे का बा, हा ते ते फोटोतली विहीर विचारायला लागेल.
एक विहीर आहे. अरे ती तिथे जायचं. हा तीच.
ते विहीर विहीर कुठे आहे?
नाही नाही, ही विहीर आहे. शिवकुंडा म्हणतात त्याला.
हा
हे काय येत आहे.
ही आहे का ती? चलो मंडळी, आपण दुर्गा भंडारला नाही गेलो, कारण आता आहे ना दीड वाजले आणि दुर्गा भंडारला जाईपर्यंत आम्हाला ना अजून एक तास लागणार होता, म्हणजे अडीच साडेतीन तिकडेच झाले असते, येईपर्यंत साडेचार, जेवणार कधी आणि मुंबईला जाणार कधी. त्यामुळे दुर्गा भंडार आपण कॅन्सल केला. तर ब्रह्मगिरी करून आलो आणि त्र्यंबकेश्वर मंदिराचं दर्शन. या दोन मेन गोष्टी झाल्यात मोठ्या मोठ्या तरी अंदाजे. तर व्हिडिओ संपवतो इथेच आता, धन्यवाद.